साधा पुतळा, साधा चौथरा आणि त्यावर टाकलेला रंग. दिसायला क्षुल्लक वाटणारी ही घटना, पण त्यातून पेटलेली भावना मात्र खूप खोलवर पोहोचली आहे. अखेर काय घडलं दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानाजवळ आणि का एक साधी तोडफोड संपूर्ण शहरात तणावाचं कारण बनली, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊ. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहत आहात Jara Hatke. घटना नेमकी काय घडली? दादर मधील शिवाजी पार्क परिसर हे शिवसेनेचं गड मानलं जातं. इथेच असलेल्या मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर काही अज्ञात समाजकंटकांनी रंग फेकल्याचा दावा समोर आला. सकाळी सर्व काही व्यवस्थित असताना अचानक पुतळ्याच्या चौथऱ्यावर लाल रंगाचे डाग दिसून आले. लगेचच कार्यकर्त्यांनी स्वच्छता केली, पण ही घटना घडल्यानंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. प्रश्न उभा राहिला, पुतळ्यासारख्या भावनिक प्रतीकांवर कोणी हात घातला? ही माहिती मिळताच स्थानिक आमदार महेश सावंत आणि खासदार अनिल देसाई घटनास्थळी दाखल झाले. माध्यमांसमोर बोलताना देसाई यांनी सरकार आणि पोलीस यंत्रणेला चांगलंच धारेवर धरलं. अशा घटना केवळ निषेधाच्या पलीकडे आहेत. सरकार कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अयशस्वी ठरत आहे, असं ते म्हणाले. याचवेळी त्यांनी समाजकंटकांना भेकड म्हणत योग्य प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशाराही दिला. स्थानिक शिवसैनिकांनी घटनेतील त्वरित पुतळा व चौथरा स्वच्छ केला. शाखा प्रमुख व उपशाखा प्रमुख यांनीही सांगितलं की रंग पुसून टाकण्यात आला आहे, पण त्यांनीही एकच प्रश्न उपस्थित केला, जेव्हा अशी घटना घडते तेव्हा पोलीस काय करतात? यावरून कार्यकर्त्यांचा संताप स्पष्ट दिसतो. त्यांना वाटतं की फक्त निषेध करून उपयोग नाही, ठोस कारवाई व्हायला हवी. या प्रकरणानंतर शिवाजी पार्क परिसरात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज तपासलं जात आहे. पण तरीही नागरिकांच्या मनात शंका आहे की पोलीस वेळेवर कारवाई करतात का, की घटना घडल्यानंतरच हालचाली सुरू होतात? अशा प्रश्नांमुळे लोकांचा कायद्यावरील विश्वास ढळमळीत होतो. शिवसेना उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे गटासाठी दादर आणि शिवाजी पार्क हा अभिमानाचा विषय आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं आयुष्य, त्यांची राजकीय परंपरा या परिसराशी जोडलेली आहे. त्यामुळे मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याशी झालेली छेडछाड थेट घरच्या दारातला अपमान असं भासवत आहे. यामुळेच प्रतिक्रिया अधिक तीव्र स्वरूपात येत आहे. अनिल देसाई यांनी केवळ समाजकंटकांना दोष दिला नाही, तर थेट सरकारच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांचा सूर होता, सरकार काहीच करत नाही, पोलीस फक्त निरीक्षकाची भूमिका घेतात. या विधानात स्पष्ट दिसतं की या घटनेचा राजकीय वापर करून सरकार विरोधात वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली आहे. आरोपी सापडल्यावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच हटके व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.